आपण पाहत आहात ठळक घडामोड पत्रकारिता सराईत गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवून डिलेव्हरी बॉयला लुटले सराईत गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवून डिलेव्हरी बॉयला मारहाण करून त्यांच्या खिशातील मोबाईल रोकड चोरून नेली त्यानंतर जुन्या भांडणाच्या कारणावरून ज्येष्ठ नागरिकाला लाकडी दांड्यानं मारहाण करून जखमी करून दहशत पसरवली आहे काळेपाडळ पोलिसांनी दोन गुन्हे दाखल करून एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे नोमान अरिफ सय्यद वर्ष वीस राहणार हडपसर असं अटक नाव आहे नोमान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत त्याचा साथीदार शाहरुख उर्पा हट्टी हा पसार झाला असून पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलेला आहे याबाबत उमर शकीर शेख वयवर्ष एकवीस राहणार मोहम्मद वाडी यांनी काळेपडल पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे ही घटना सह्याद नगर इथा चौदा मार्च रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास घडली मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे झेप्टो ॲपवरून स्वीकारलेली आईस्क्रीमची डिलेवरी देण्याकरता मोटरसायकलवरून जात होते त्यावेळी मागाहून तिघेजण आले त्यांनी त्यांची गाडी अडवून धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या केशातील मोबाईल व सहाशे तीस रुपये जबरदस्तीनं काढून घेऊ लागले फिर्यादी यांनी विरोध केल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार केला तो त्यांच्या कानाला लागून ते जखमी झाले या अगोदर सय्यदनगर मध्येच या गुंडांनी हैदोस घातला होता याबाबत सय्यद सय्यद नगर हडपसर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात दिली आहे जुन्या भांडणाच्या कारणावरून मार्च रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास नोमान शाहरुख व त्यांच्या साथीदाराने जोर जोरात आरडाओरडा करून लाकडी दांडक्यानं फिर्यादी यांना जखमी केले त्यांना जिवे मारण्याची धमकी दिली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करत आहेत